नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण वाक्यविचार हा घटक शिकतोय आणि वाक्यविचारामध्ये आपल्याला वाक्यांचे प्रकार, वाक्य रूपांतर, वाक्य संश्लेषण, वाक्य पृथक्करण, विरामचिन्हे आणि प्रयोग एवढ्या घटकांचा अभ्यास करायचा आहे. आणि वाक्यविचार हा घटक राज्यसेवेसाठी खूप महत्वाचा आहे, कारण व्याकरणावरती जे 34 प्रश्न राज्यसेवा मुख्य परीक्षेला विचारले जातात त्यातील 11 प्रश्न हे वाक्यविचारावर आधारित असतात आणि म्हणून वाक्यविचाराला राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. तर ग्रुप बी आणि ग्रुप सी मुख्य परीक्षेमध्ये वाक्यविचारावरती 9 ते 10 प्रश्न विचारले जातात, कधी कधी 8ही प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे ग्रुप बी ग्रुप सी पेक्षा राज्यसेवेचं लक्ष वाक्यविचाराकडे जास्त आहे असं आपल्याला सांगता येणार आहे. तर असा हा वाक्यविचार खूप महत्वाचा असणारा घटक आपण शिकतोय आणि त्यातील वाक्यांचे प्रकार, वाक्य म्हणजे काय, वाक्यांची वैशिष्ट्ये, वाक्याच्या संदर्भात असणारे महत्वाचे मुद्दे आपण यापूर्वी अभ्यासलेले आहेत. त्याचबरोबर वाक्यांचे प्रकार आणि वाक्य रूपांतर हे दोन घटक देखील आपल्या अभ्यासून झाले आहेत. आज आपण वाक्य विचारामधला तिसरा घटक शिकतोय, ज्याचं नाव आहे वाक्य संश्लेषण. वाक्य संश्लेषणालाच वाक्य संयोजन असं सुद्धा म्हटलं जातं, त्यालाच वाक्य संकलन असं सुद्धा म्हटलं जातं, त्यालाच वाक्य एकत्रीकरण असं सुद्धा म्हटलं जातं. अशी चार नाव आहेत. कुठलंही नाव परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. पहिलं नाव होतं वाक्य संश्लेषण, त्यालाच वाक्य संयोजन असं म्हटलं जातं, त्यालाच वाक्य संकलन असं म्हटलं जातं आणि त्यालाच वाक्य एकत्रीकरण असं सुद्धा म्हटलं जातं. तर हा वाक्य संश्लेषण हा घटक आपण आज शिकतोय, हा प्रकार आपण शिकतोय. तर वाक्य संश्लेषण म्हणजे काय हे आपण सुरुवातीला बघूया, त्याची वैशिष्ट्ये बघूया आणि कशा प्रकारे वाक्य संश्लेषण करायचं असतं, परीक्षेमध्ये नेमका प्रश्न कशा प्रकारे आपल्याला विचारला जातो त्याचा आपण विचार करणार आहोत. तर पहिल्यांदा मी तुम्हाला वाक्य संश्लेषण म्हणजे काय ते सांगतो. तर एकमेकांशी संबंध असणारी दोन किंवा अधिक वाक्ये एकत्र करून त्यांचे एक वाक्य बनवणे म्हणजे वाक्य संश्लेषण होय. ही वाक्य संश्लेषणाची व्याख्या आहे. आतापर्यंत आयोगाने किमान 5 वेळेला ही व्याख्या विचारलेली आहे. एकमेकांशी संबंध असलेली दोन किंवा अधिक वाक्ये एकत्र करून त्यांचे एक वाक्य बनवणे म्हणजेच वाक्य संश्लेषण होय, म्हणजेच वाक्य संकलन होय, म्हणजेच वाक्य संयोजन होय. एकमेकांशी संबंध असणारी दोन किंवा अधिक वाक्य एकत्र करून त्यांचे एक वाक्य बनवणे म्हणजे वाक्य संश्लेषण होय. आता हे एक वाक्य कुठलं बनवायचंय, तर वाक्य रचनेनुसार वाक्याचे 3 प्रकार आहेत. केवल वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे, संयुक्त वाक्य आहे. तर वाक्य संश्लेषण करत असताना दोन किंवा अधिक वाक्य एकत्र करत असताना या तिन्हीपैकी कुठलंही वाक्य आपण बनवू शकतो. अर्थात तशी सूचना आयोगाने दिलेली असते. केवल वाक्य बनवा, मिश्र वाक्य बनवा, संयुक्त वाक्य बनवा अशी सूचना दिलेली असते. समजा सूचना दिलेली नसेल तर पर्याय बघून आपल्या लक्षात येऊ शकतं की कुठल्या प्रकारचं वाक्य आयोगाला अपेक्षित आहे. पण आपल्या समोर वाक्य संकलन करत असताना वाक्य संश्लेषण करत असताना तीन पर्याय समोर असतात असं आपल्याला सांगता येणार आहे. ते तीन पर्याय कोणते कोणते? तर दोन किंवा अधिक वाक्यांचं एक केवळ वाक्य आपण बनवू शकतो, दोन किंवा अधिक वाक्यांचं एक मिश्र वाक्य आपण बनवू शकतो आणि दोन किंवा अधिक वाक्यांचं एक संयुक्त वाक्य आपण बनवू शकतो. अशा तीन प्रकारे वाक्य संकलन आपल्याला करता येणार आहे, वाक्य संयोजन आपल्याला करता येणार आहे. थोडक्यात वाक्य संश्लेषणाचे तीन प्रकार पडतात असं म्हटलं तरी काही हरकत नाही. पहिला आहे दोन किंवा अधिक वाक्यांचं एक वाक्य बनवणं, दोन किंवा अधिक वाक्यांचं एक मिश्र वाक्य बनवणं आणि दोन किंवा अधिक वाक्यांचं एक संयुक्त वाक्य बनवणं. तर त्याच्यावर एक प्रश्न आयोगाने विचारलाय, तुम्हाला दाखवतो. गट ब मुख्य परीक्षा 26 ऑगस्ट 2018 चा पेपर आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे बघा. वाक्य संश्लेषणानंतर जे वाक्य तयार होते, अ ते केवळ वाक्य असू शकते, ब ते मिश्र वाक्य असू शकते आणि क ते संयुक्त वाक्य असू शकते. आपल्याला माहिती आहे वाक्य संश्लेषण आपण तीन प्रकारे करू शकतो. त्याचं केवळ वाक्य बनवू शकतो, मिश्र वाक्य बनवू शकतो किंवा संयुक्त वाक्य बनवू शकतो. अर्थात दिलेले तिन्ही पर्याय बरोबर आहेत, अ ब क बरोबर. असा पर्याय कुठे आपण बघूया. असा पर्याय 1 नंबरला आहे, सर्व वाक्य बरोबर. म्हणून प्रश्न क्रमांक 18 उत्तर 1 नंबर आलं पाहिजे ए सेट मध्ये. आपण बघूया प्रश्न क्रमांक 18, त्याचं उत्तर 1 आलंय का? उत्तर बरोबर आलेलं आहे. आणि याच्यावरून आपल्या लक्षात आलं असेल की वाक्य संश्लेषण आपण तीन प्रकारे करू शकतो. आता बघा, वाक्य संश्लेषणाची व्याख्या मी तुम्हाला खूप वेळा सांगितली, 2, 3, 4 वेळा सांगितली, तुम्हाला चांगली लक्षात बसावी म्हणून. आता वाक्य संश्लेषणाची वैशिष्ट्ये, अगदी 2-3 वैशिष्ट्ये तेवढी लक्षात ठेवा, त्याच्यावर आयोग आपल्याला प्रश्न विचारतं. तर वाक्य संश्लेषणासाठी सगळ्यात महत्वाचं आहे की वाक्य संश्लेषणासाठी जी वाक्य आपण घेणार आहोत त्यांचा एकमेकाशी संबंध असला पाहिजे. वाक्य संश्लेषणाच्या व्याख्येमध्ये ही गोष्ट अंतर्भूत आहे की एकमेकांशी संबंध असणारी दोन किंवा अधिक वाक्य एकत्र करून त्यांचे एक वाक्य बनवणे म्हणजे वाक्य संकलन होय. आणि म्हणून वाक्य संश्लेषणासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ज्या वाक्यांचा आपण विचार करणार आहोत त्या वाक्यांचा एकमेकाशी संबंध असला पाहिजे आणि असा संबंध असणारी वाक्यच आयोग आपल्याला परीक्षेमध्ये वाक्य संकलनासाठी देत असतं. हाही मुद्दा लक्षात ठेवा. आता दुसरं वैशिष्ट्य असं आहे की वाक्य संकलनासाठी आपल्याला एकापेक्षा अधिक वाक्यांची गरज आहे. 2, 3, 4 वाक्य, 5 वाक्य असली तरी चालतात, अगदी 6 वाक्य असली तरी चालतील, पण एकाच वाक्याचं वाक्य संकलन आपल्याला करता येत नसतं, त्यांची संख्या एकापेक्षा जास्त पाहिजे. एकत्रीकरण करायचे तर मग 2 तरी वाक्य किमान कमीत कमी 2 वाक्य तरी पाहिजेत. 2, 3, 4 असे वाक्य असतील तर आपण त्याचं एक वाक्य बनवू शकतो. एकाच वाक्याचं संकलन आपल्याला करता येत नाही. एकाच वाक्याचं दुसऱ्या वाक्यामध्ये जे केलं जातं त्याला रूपांतर म्हणतात, जे अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे. संकलनामध्ये 2 किंवा अधिक वाक्यांचं एक वाक्य करायचं असतं, म्हणून वाक्य संकलनासाठी महत्वाचा मुद्दा आहे की 2 किंवा अधिक वाक्य असली पाहिजेत, कमीत कमी 2 वाक्य तरी असलीच पाहिजेत वाक्य संकलनासाठी, तर आपल्याला वाक्य संकलन करता येतं. आणि वाक्य संकलनामध्ये जे वाक्य आपण बनवतो ते केवळ मिश्र किंवा संयुक्त असू शकतं. ती फक्त 3 वैशिष्ट्ये लक्षात ठेवा, याच्यावर आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाणार आहे. तर पहिलं वैशिष्ट्य मी तुम्हाला काय सांगितलं की वाक्य संकलनासाठी 2 किंवा अधिक वाक्य असणं गरजेचं आहे.
दुसरं वैशिष्ट्य सांगितलं की वाक्य संकलनासाठी जी वाक्य आपण घेणार आहेत त्या वाक्यांचा एकमेकाशी संबंध असला पाहिजे. आणि तिसरं वैशिष्ट्य सांगितलं की वाक्य संकलनामध्ये वाक्य संकलन केल्यानंतर जे वाक्य बनतं ते केवळ मिश्र किंवा संयुक्त असू शकतं. याच्यावर एक प्रश्न आयोगाने विचारलाय, दाखवतो तुम्हाला. राज्यसेवा मुख्य परीक्षा 7 मे 2022 प्रश्न क्रमांक 18. बघा काय विचारलाय तो. राज्यसेवा 7 मे 2022 प्रश्न क्रमांक 18 आहे. वाक्य संकलनासाठी काय काय लागतं? दोन किंवा अधिक वाक्य हवीत. आपण आताच हा मुद्दा चर्चेला होता की दोन किंवा अधिक वाक्य असलीच पाहिजेत. विधान अ म्हणजे ए विधान बरोबर आहे. दोन वाक्यांचा एकमेकाशी संबंध नसावा म्हटलेला आहे, विधान चूक आहे, संबंध असला पाहिजे. ती नेहमीच उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असावीत. गरज नाही उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असावी असण्याची, असली तरी चालतात नसली तरी चालतात, कारण 2-3 केवळ वाक्य एकत्र करून आपण त्याचं एक वाक्य बनवू शकतो आणि म्हणून ती नेहमीच उभयान्वयी अव्ययाने जोडली पाहिजेत असं नाही, म्हणून सी पर्याय पण, सी विधान पण चुकीचं आहे. आणि वाक्य संकलनामध्ये केवळ संयुक्त मिश्र असे कोणतेही रूपांतर शक्य असते, हे विधान अगदी बरोबर आहे. ह्या विधानाचा सुद्धा विचार आपण वाक्य संश्लेषणाच्या वैशिष्ट्यामध्ये केला होता आणि म्हणून प्रश्न क्रमांक 18चं उत्तर येणार आहे ए आणि डी बरोबर, आणि ए आणि डी बरोबर पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे, म्हणून प्रश्न क्रमांक 18चं उत्तर पर्याय क्रमांक 2 आलं पाहिजे. आपण बघूया 18चं उत्तर 2 आलंय का? प्रश्न क्रमांक 18 उत्तर 2 आलेलं आहे. पुढे जाऊया. तर आता आपल्याला वाक्य संकलन म्हणजे काय ते कळालं, वाक्य संश्लेषणाची वैशिष्ट्ये आपल्याला कळाली. आता आपण वाक्य संकलनाकडे जाऊया. तर वाक्य संकलनाचे 3 प्रकार पडतात, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. एक, दोन किंवा अधिक वाक्यांचं एक केवळ वाक्य बनवणं, दोन किंवा अधिक वाक्यांचं एक मिश्र वाक्य बनवणं आणि दोन किंवा अधिक वाक्यांचं एक संयुक्त वाक्य बनवणं. असं 3 प्रकारे वाक्य संश्लेषण आपल्याला करता येतं. तर त्यातलं पहिलं वाक्य संकलन आपण बघतोय, दोन किंवा अधिक वाक्यांचे एक केवळ वाक्य बनवणे. दोन किंवा अधिक वाक्यांचे एक केवल वाक्य बनवणे. दोन किंवा अधिक वाक्यांचे एक केवळ वाक्य कशा प्रकारे बनवायचं ते आपण बघूया. आता केवळ वाक्य बनवण्यासाठी आपल्याला केवळ वाक्याची वैशिष्ट्ये माहित पाहिजेत. केवळ वाक्याला एकच क्रियापद लागतं, म्हणून आता ही जी 3-4 वाक्य आपण एकत्र करणार आहोत त्या 3-4 वाक्यापैकी एकच क्रियापद आपल्याला मुख्य ठेवावं लागणार आहे आणि बाकीची क्रियापद वाक्यातून काढून टाकावी लागणार आहेत. आता काढून टाकायचं तर त्यांचं करायचं काय, तर त्यांचं आपण धातू साधित बनवू शकतो. म्हणजे कसं, क्रियापदाचा अर्थ पण त्यात राहतो आणि क्रियापद राहत नाही. म्हणजे कसं, आता बघा, तो गावाला गेला होता असं वाक्य असेल तर तो गावाला जाऊन असं आपण म्हणू शकतो आणि मग जाऊन हे धातू साधित क्रियाविशेषण झालं. किंवा एक मुलगा पुस्तक वाचत होता तर पुस्तक वाचणारा मुलगा वाचणारा हे धातू साधित विशेषण आपण बनवलंय. अशा प्रकारे वाक्याच्या अर्थाला सुसंगत असं संकलन करत असताना क्रियापद काढून टाकून एक क्रियापद मुख्य ठेवायचंय. तीन वाक्य असतील, एक क्रियापद ठेवा, दोन क्रियापदाची धातू साधित बनवा. मग धातू साधित नाम बनवू शकता, धातू साधित विशेषण बनवू शकता, धातू साधित क्रियाविशेषण बनवू शकता, धातू साधितला शब्द किंवा जोडून क्रियाविशेषण सुद्धा आपल्याला बनवता येऊ शकतं. असे वेगळे प्रकार आपण बनवू शकतो, जेणेकरून वाक्यामध्ये एकच क्रियापद राहील, वाक्याचा अर्थ कायम राहील आणि वाक्य संकलन योग्य पद्धतीनं केलं जाईल. तर त्याच्यावर सुद्धा एक प्रश्न आयोगाने विचारलाय की केवळ वाक्याचं म्हणजे केवळ वाक्य बनवत असताना वाक्य संकलनासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक असतात. वाक्य संकलनाचे तीन प्रकार आहेत, केवळ वाक्य बनवणे, मिश्र वाक्य बनवणे, संयुक्त वाक्य बनवणे. त्यातलं केवळ वाक्य बनवताना काय करावं लागतं नेमकं ते आपण बघूया. तर बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षेचा पेपर आहे 7 मे 2022, प्रश्न क्रमांक 21. काय दिलंय बघा, केवळ वाक्याच्या बाबतीत केवळ वाक्यात एकच क्रियापद मुख्य असावं लागतं. ही तर नक्की अट आहे, आपल्याला माहिती आहे की अनेक क्रियापद असली तर आपण केवळ वाक्य नाही करू शकणार, म्हणून आपल्याला एकच वाक्य एकच क्रियापद कायम ठेवावं लागणार आहे. आता दिलेल्या वाक्यातील प्रत्येक क्रियापद मुख्य ठेवावं लागतं, हे विधान चूक आहे बघा. प्रत्येक क्रियापद जर आपण मुख्य ठेवायला गेलो तर वाक्य केवळ बनणारच नाही, कारण केवळ वाक्यामध्ये एकच मुख्य क्रियापद असावं लागतं. हे जे केवळ वाक्याच्या बाबतीत असं विचारलंय ना, जेव्हा तुम्ही ए बी सी ही तीन विधानं वाचता तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हा प्रश्न वाक्य संकलनावरचा आहे. अर्थात असं कुठेही त्यांनी नमूद केलेलं नाही प्रश्नामध्ये, परंतु विधानं वाचत असताना आपल्या लक्षात येतं की केवळ वाक्यामध्ये एकच मुख्य क्रियापद ठेवावं लागते, इतर क्रियापदांची धातू साधित बनवावी लागतात. हे जे काय सांगितलंय हे वाक्य संकलन आहे, हे लक्षात घ्यावं लागेल. आणि या प्रश्नाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या 21 नंबरच्या प्रश्नामध्ये कुठेही आयोगाने संकलनाचा उल्लेख केलेला नाही, तरी सुद्धा आपल्याला कळू शकतं की हे वाक्य संकलनावरचं वाक्य आहे. तर केवळ वाक्यामध्ये एकच क्रियापद मुख्य ठेवावं लागतं किंवा असावं लागतं, हे बरोबर आहे. दिलेल्या वाक्यातील प्रत्येक क्रियापद मुख्य ठेवावं लागतं हे विधान चूक आहे. त्यानंतर एका वाक्यातील क्रियापद मुख्य ठेवून हे वाक्य सांगतंय बघा की वाक्य संकलनाचं वाक्य आहे म्हणून. एका वाक्यातील क्रियापद मुख्य ठेवून इतर वाक्यातील क्रियापदांची धातू साधिते नामे विशेषणे बनवावी लागतात, हे विधान बरोबर आहे. आणि म्हणून ए आणि सी बरोबर, बी चूक असा पर्याय पाहिजे. उत्तर आहे 4 नंबर, प्रश्न क्रमांक 21 आहे, उत्तर 4 नंबर आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की वाक्य संकलनासाठी केवळ वाक्य बनवताना काय काय करायचंय. तर केवळ वाक्यात दोन किंवा अधिक वाक्याचं केवळ वाक्यात रूपांतर करत असताना किंवा संश्लेषण करत असताना, संकलन करत असताना त्याचीही वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतील की 3-4 वाक्य दिली असतील तर कुठल्या तरी एका वाक्याचं एक मुख्य क्रियापद आपल्याला ठेवावं लागणार आहे आणि बाकीची क्रियापद काढून टाकून त्यांची धातू साधित बनवावी लागतात आणि वाक्य जोडावी लागतात. आणि म्हणून प्रश्न क्रमांक 21 चं उत्तर पर्याय क्रमांक 4 आलंय का बघूया आपण. प्रश्न क्रमांक 21 उत्तर क्रमांक 4.
हा, प्रश्न क्रमांक 21, त्याचं उत्तर 4 नंबर आलेला आहे. तर हे 3 प्रश्न लागोपाठ आपण वाक्य संकलनावर आयोगाने कशा पद्धतीने विचारले बघा. इथं कुठेही 2 वाक्य दिली नव्हती. आता एक मुद्दा सांगायचा राहिला तेवढा मी सांगतो आणि मग आपण पुढे जाऊया. तो असा आहे की वाक्य संकलनावर आयोग प्रश्न कशा प्रकारे आपल्याला विचारतात. तर जेव्हा पाठीमागचे प्रश्न आपण बघतो, खूप प्रश्न विचारलेले नाहीत, म्हणजे वाक्य संकलनावरती एखादाच प्रश्न आयोग आपल्याला विचारणार आहे. जर त्याची सरासरी आपण बघितली राज्यसेवेची, तुम्हाला दाखवतो वाटल्यास वाक्य संकलनावरती किती प्रश्न येतात. राज्यसेवा आपण बघूया, गट ब पण बघूया, दोन्ही परीक्षांसाठी आपण बघूया. हे राज्यसेवेचं आहे. तर बघा, वाक्य संश्लेषणावरती 20 जानेवारी 2024 ला फक्त एक प्रश्न विचारलाय, 23 ला विचारलाच नाही. पण अचानक 7 मे 2022 ला 4 प्रश्न विचारले, पण त्याच्या खाली 4 डिसेंबर 2021, 13 जुलै 2019, 18 ऑगस्ट 2018, 16 सप्टेंबर 2017 एकही प्रश्न विचारला नाही. आणि त्याच्या खाली मात्र 24 सप्टेंबर 2000 नाही, त्याच्या 16 सप्टेंबर 2017 ला फक्त एक प्रश्न विचारलाय, नाही 24 सप्टेंबर 2016 ला एक प्रश्न विचारलाय, अन्यथा प्रश्न विचारले नाहीत. त्याची सरासरी 1 निघते. आणि म्हणून राज्यसेवेमध्ये राज्यसेवा किंवा इतर सगळ्या परीक्षा 1984 ते 2024 हा मधला कालखंड विचारात घेतला. 2025 मध्ये कुठली अजून परीक्षा झालेली नाही, तर 2025 पर्यंतचा कालखंड आपण विचारात घेतला, 41 वर्षांचा कालखंड आपण विचारात घेतला, तर फक्त 68 प्रश्न वाक्य संकलनावर आयोगाने विचारले. असो, तर तुम्हाला कळायला असेल की राज्यसेवेला एक प्रश्न येऊ शकतो, पण अचानक 4-4 प्रश्न देखील आयोग विचारतो. आयोगाचं काही सांगता येत नाही, कुठल्या घटकाला किती महत्व आयोग देईल कुठल्या परीक्षेमध्ये काही सांगता येत नाही. ही पाठीमागची आकडेवारी आपल्याला समोर दिसते. आणि सरासरी प्रश्न बघा, वाक्य विचारावरती अख्खा वाक्य विचार 11 प्रश्न विचारलेले आहेत आणि ह्याचं प्रमाण मात्र जास्त आहे. वाक्य विचारामध्ये वाक्य विचाराचं प्रमाण जास्त आहे, पण त्याच्यामध्ये वाक्य संकलनावर एकच प्रश्न विचारला जाणार आहे. ग्रुप बी ला काय झालंय आपण ते पण बघूया. वाक्य संकलनावरती काय किती प्रश्न विचारले गेले. 9 जुलै 2022 ला एक प्रश्न आणि 26 ऑगस्ट 2018 ला 2 प्रश्न. त्यातला एक प्रश्न मी तुम्हाला दाखवला होता की केवळ वाक्य बनतं मिश्र संयुक्त, म्हणजे याची सरासरी सुद्धा निघत नाही. पेपर आहेत 7 आणि 7 पेपर मध्ये 3 प्रश्न म्हणल्यानंतर त्या 3 ला 7 ना आपण भागितलं तर 0.5 पण उत्तर येत नाही त्याचं, आणि म्हणून याची सरासरी निघू शकत नाही, म्हणून डॅश केलाय. पण एखादा प्रश्न धरू शकतो आपण. आणि मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं की वाक्य विचारावरती गट ब आणि गट क पेक्षा राज्यसेवेला जास्त प्रश्न विचारले जातात आणि सरासरी याची 10 निघालेली आहे बघ, इकडे 11 इकडे 10. ठीक आहे.
तर आता वाक्य संश्लेषणावरती प्रश्न कशा प्रकारे येतो ते आपण बघूया. तर एक म्हणजे तुम्हाला वाक्य संश्लेषणाची व्याख्या विचारली जाते. 68 प्रश्न आतापर्यंत विचारले गेले हे सांगितलं मी तुम्हाला. त्या 68 प्रश्नामध्ये 5 ते 6 प्रश्न फक्त व्याख्येवरती आहेत की वाक्य संश्लेषण म्हणजे काय किंवा व्याख्या दिली ही वाक्य कुणाची आहे असं विचारलं. त्यानंतर तुम्हाला दुसरं वाक्य संश्लेषणाची वैशिष्ट्ये असे प्रश्न 3च दिसतील अलीकडच्या काळामध्ये विचारले गेले, ते पण याच्यापूर्वी कधी असे विचारले नव्हते, पण एक 3-4 प्रश्न आहेत. म्हणजे एक 2015 साली पण 8 नोव्हेंबर 2015 ला aso मुख्य परीक्षेचा पेपर झाला होता, तिथे एक वाक्य संकलनाच्या वैशिष्ट्यावर प्रश्न आला होता. आणि आता 7 मे 2022 ला 18 नंबरचा प्रश्न, 21 नंबरचा प्रश्न आणि त्याचबरोबर 26 ऑगस्ट 2018 मधला 18 नंबरचा प्रश्न, एवढे 4 प्रश्न जर वाक्य संकलनाच्या वैशिष्ट्यावर सोडले, हे 4 आणि तिकडचे 5 प्रश्न वाक्य संश्लेषणाची व्याख्या, उरलेले सगळे प्रश्न वाक्य संश्लेषण करा याच्यावर विचारले गेले. थोडक्यात आपण असं समजू शकतो की वाक्य संश्लेषणावरती आयोग आपल्याला 3 पद्धतीने प्रश्न.